ते सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी ही बॅग शिवली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बॅग बनवण्यासाठी मी हे का अकरा इंच बाय अकरा इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत कपड्याचे. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तर लावलेला आहे आणि चारी बाजूने शिवून घेतलेले आहे. आता ते एक काय करायचं आपल्याला, आपण ह्याला कप्पे तयार करणार आहोत. तर वरनं दोन इंचाचं आपण मार्किंग करून घ्यायचंय. हम्म दोन्ही दोन्ही ह्याला करायचंय. जर तुम्हाला एकाच ह्याला कप्पा करायचा असेल तर एकाच ह्याला करा, मी दोन्ही ह्याला करणार आहे. ठीक आहे. खूप सोपी अशी ही बॅग आहे आणि एकदम पटकन बनली शिवली जाते आणि क एकदम म्हणजे कळायला पण एकदम सोपी आहे बरं का. आणि मोठ्या साईजची आहे बॅग, तर तुम्ही जरूर शिवून बघा. तर आता आपण इथे चेन लावणार आहोत अशा पद्धतीने आणि चेन लावून झालं की पाठीमागच्या बाजूला परत पूर्ण असा हा चौकोन अस्तरचा एक पीस लावणार आहे, म्हणजे हा एक कप्पा आपला तयार होईल. अशाच प्रमाणे दुसरा पीस पण आपण तयार करायचा आहे. चला तर मग आपण चेन लावून घेऊया. चारी बाजूने शिवून घेतलेला आहे परत, म्हणजे हे दोन आपले बाहेरचे कप्पे तयार होतात. आता पुढे नीट बघा. आता मी एक दुसरा पीस घेतला आहे, त्याचं माप आहे वीस इंच बाय अकरा इंच. वीस इंच बाय अकरा इंच. हा ह्या ह्याला पण खालना कॅनव्हास पेपर कॅनव्हास लावला आणि त्याच्या खालती अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलेला आहे. माझ्याकडे छोटे छोटे असे कापडाचे तुकडे उरले होते ना, त्याच्यातून मी ही बॅग बनवली आहे. आता तुम्ही बघा, तर हे जे दोन पीस आहेत ना ते आपण इथे असे लावून घेणार. म्हणजे हा चैनीचा जो भाग आहे ना तो इथे ठेवून इथे असं शिवून घेणार अकरा बाय अकराच्या इंचाला आणि इकडनं असं वरच्या बाजूने परत दाब शिलाई मारणार आणि एक जो दुसरा पीस आहे तो इथे शिवून घेणार. हम्म अशा पद्धतीने हे दोन पीस आपण शिवून घेणार आहोत. हम्म हो का, इकडे आणि इकडे एक. चला तर मग आपण हे दोन पीस शिवून घेऊया. शिलाई पण मारलेली आहे. हो का, मागची बाजू बघा, म्हणजे काय होईल आपले हे पीस एकदम व्यवस्थित बसेल. ठीक आहे. आता पुढे बघा, आता हा पीस आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. आता मी दोन पीस अजून घेतलेले आहेत. आता त्याचं माप सांगते मी. वीस इंच, हो का, वीस इंच बाय सोळा इंच, वीस बाय सोळा इंचाचे दोन पीस घेतलेले. त्याला पण आत आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावून घेतलेला आहे. ठीक आहे. आता हे दोन बंद घेतलेले आहेत. दोन बंदाचं माप आहे एकोणपन्नास इंच, सॉरी पन्नास इंचाचे दोन बंद आहेत हे माझे.
पन्नास बाय एक इंचाचे हे दोन बंद मी केलेले आहेत. ठीक आहे. आता हे जे हा जो पीस आहे ना त्यातला एक पीस घ्यायचा, आपल्याला आता बंद लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्ही ना नीट व्यवस्थित स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता इकडनं ना हे जे वीस इंचाचं आहे ना ते असं खालती घ्यायचंय. हम्म आता हे सोळा इंचाचे इथून आहे ना सहा इंचावर आपण मार्किंग करणार आहोत इकडे, आणि इकडनं पण सहा इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. हम्म आणि वरच्या बाजूने दहा इंचावर मार्किंग करणार आहोत. ठीक आहे. आता त्याच्यावर आपण एक ला दहा इंचावर अशी लाईन मारून घेऊया. हो का. आणि हे सहा इंचावर अशी सरळ लाईन मारून घेणे. हम्म आता हे झाले का. आता हे जे बंद आहेत ना ते काय करायचे बरोबर इथे असं ठेवायचं आणि इथून हे दहा इंचापर्यंत शिवायचं आणि परत इकडे घेऊन असं खालती घ्यायचं, म्हणजे हा बंद इथे व्यवस्थित बसेल. तसंच मग हे असं हे करून हा दुसरा बंद इथून घ्यायचा आहे. हम्म हो का, अशा प्रकारे इकडनं असं शिवून घ्यायचं आहे. हो का, हे असे दोन बंद अशीच असंच बंद दुसऱ्या पिसाला पण शिवून घ्यायचं आहे. हो का, इकडनं सहा दोन्ही बाजूनी सहा सहा इंचाचं अंतर घेतलंय आणि वरनं दहा इंचाचं अंतर घेतलं आहे. हम्म चला तर मग पहिले आपण बंद लावून घेऊया. आता इथे चेन घेतली आणि त्या चेनमध्ये मी दोन रनर घातलेले आहेत. तर आपण इथे चेन घ्या लावून घेणार आहोत, इथे ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक. ठीक आहे, अशी चेन लावून घेणार आहोत दोन्ही साईडला. चला तर मग आपण चेन लावून घेऊया. बंद असे मागे घ्यायची चेन वगैरे लावताना शिलाईमध्ये बंद आले नाही पाहिजे, नाही तर परत तुम्हाला उसवउसवी करावी लागेल. असे ह्या प्रकारे आपण इथे चेन लावून घेणार आहोत ह्या दोन्ही पिसांना. ठीक आहे. आता जो आपण कप्पे जोडले होते ना आता तो पीस घ्यायचा आहे बरं का. आता हा जो कप्पा केलाय ना आपण, हा जोडलाय ना, तसं इथे बरोबर त्याची मधोमध घडी घालायची. हम्म ठीक आहे. आणि इथे जरा कात्रीने एक कोना कापून घ्यायचा, म्हणजे आपल्या लक्षात येते. ठीक आहे. तसंच ह्या बाजूने पण करून घ्यायचं. छोटासा असं आपला आपल्या ह्याच्यासाठी करून घ्यायचं. हो का.
आता ही जी चैन आहे ना, हा का चैन लावली ना, तिथं आपण हे जोडणार आहोत असं. कसं बरोबर मधोमध घ्यायचं, हे असं जोडायचं आणि मग इथून हे इथपर्यंत जोडलं ना की हे असं जोडायचं आणि हे बाकीचं असं जोडून घ्यायचं आणि मग तसाच हा दुसरा पीस त्याला जोडायचा आणि जे आपण शिवलंय ना त्याला पायपिंग करून घ्यायची, म्हणजे ना आतमध्ये पण आपली बॅग एकदम व्यवस्थित राहील. नीट लक्ष द्या बरं का. आता हे जे मध्यभाग घेतलंय ना ते हा चैनीची इथं घ्यायचा असा आणि इथे असं शिलाई मारायची. आता इथे शिलाई मारून झाली की मग हा कोना आपण इकडे घेणार असं इथपर्यंत. इथून शिवून झालं की हा वीस इंचाचा इथे, मग परत असं असं पूर्ण गोलाकार हे शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे. पायपिंग केल्यामुळे काय होतं की धागे वगैरे दिसत नाही. चला तर मग आपण आपली बॅग ही सरळ करूया. मोठ्या साईजमधली ही बॅग आहे. एक दहा पंधरा दिवसासाठी तुम्हाला कुठं फिरायला जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूप सुरेख अशी आणि पटकन होते बॅग. बघा तुम्ही बघू शकता एकदम मोठ्या साईजमध्ये ही बॅग झालेली आहे. आतमध्ये पण भरपूर जागा आहे. इकडे पण बघा हा कप्पा आपला, इकडे हा कप्पा तयार झालाय आणि खालती बेस पण बघू शकता तुम्ही, चांगल्या मोठ्या प्रमाणात बेस तयार झालेला आहे. कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? आणि बनवायला पण एकदम सोपी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.